North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर या चॅनलवर तुम्हाला स्पर्धा परीक्षा येणारे जे गणित आहेत ते गणित सोडवण्यासाठी जे सोप्या पद्धती आहेत त्या दिल्या जातात. त्याचप्रमाणे तुम्ही जर स्पर्धा परीक्षा जर तयार जर करत जर असाल तर या चॅनलवर जे व्हिडिओ आहेत ते गणित नक्कीच तुमचा स्कोअर करण्यासाठी किंवा तुम्हाला जे टाईम सेव्हिंग टेक्निक्स आहेत ते समजण्यासाठी उपयोगी ठरतील. तर तुम्ही जर अगोदरचे जर आमचे जर व्हिडिओ जर बघितले नसेल तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजच्या गणिताकडे जाऊया. तर आजचा गणित बघा काय, 1 अधिक 11 अधिक 111 बरोबर प्रश्नचिन्ह. तर मला काय करायचे, बेरीज करायची. पण ही बेरीज कशी आहे बघा, पहिल्यांदा 1 आहे, नंतर 11 आहे, नंतर किती 111 आहे. तर परीक्षेला 111च्या पुढं 1111 पण देऊ शकतील. तर अशा प्रकारचं गणित कसं सोडवायचं बघा. तर पहिल्यांदा मी लिहून घेतो 111 आणि एकक स्थानच्या खाली काय पाहिजे, एकक स्थानचा अंक. म्हणजे काय येणार 111, नंतर खाली मी 11 कसं लिहिणार, तर एकक स्थानच्या खाली काय आला पाहिजे, एकक स्थानचा अंक. परत काय किती 1 आहे, तर एकक स्थानच्या खाली एकक स्थानचा अंक आला पाहिजे. आणि यांची काय करणार मी आता बेरीज करणार. तर पहिला ऑप्शन काय बघा 321 आहे, दुसरा ऑप्शन आहे 231, तिसरा ऑप्शन आहे 123 आणि चौथा ऑप्शन आहे 122. तर पहिल्यांदा आपण उत्तर काढूया आणि उत्तरानंतर आपण कुठला ऑप्शन आहे ते बरोबर आहे ते बघूया. तर पहिल्यांदा बघा एकक स्थानच्या खाली एकक स्थान, तर हे काय असणार आहे एकक स्थान. तुम्हाला जर एकक दशक शतक जर माहित नसेल तर सांगतो, 123 आहे समजा, तर हे काय असणार आहे, हे एकक स्थान असतं, हे असतं दशक स्थान आणि हे काय असतं शतक स्थान. हे असतं शतक स्थान. म्हणजे काय येणार आहे, तर 123 ही संख्या मी कशी लिहू शकतो, 100 अधिक 20 अधिक 3, म्हणजे हे काय झालं एकक स्थान, हे काय झालं दशक स्थान आणि हे काय झालं शतक स्थान. म्हणजे काय येणार आहे 123 मधलं 1 हे शतक स्थान आहे, 2 हे दशक स्थान आहे, 3 काय एकक स्थान आहे. म्हणजे काय 100 अधिक 20 अधिक 3 ही संख्या मी 123 ही संख्या अशी लिहू शकतो. तर आता बघा अशा प्रकारचे गणित सोडवताना एकक स्थानच्या खालचा अंक एकक स्थानी झाला पाहिजे हे लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. आता बघा 1 अधिक 1 अधिक 1 किती 3, 1 आणि 1 2, 123, 123 हे आपलं उत्तर बरोबर आलं. तर अशा प्रकारच्या गणितामध्ये तुम्हाला एकच लक्षात ठेवावं लागणार आहे, एकक स्थानचा अंक एकक स्थानच्या खाली येणं गरजेचं आहे. तर आता बघा ऑप्शन बघूया आपण. पहिला ऑप्शन आहे 321, दुसरा ऑप्शन आहे 231 आणि तिसरा ऑप्शन आहे 123. तर गोल करण्या किंवा टिकमार्क करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं की जे उत्तर तुम्ही काढले त्या पर्यायालाच तुमचा टिकमार्क झाला पाहिजे. तर आता बघा 123 माझा तिसरा पर्याय आहे, तर तिसऱ्या पर्यायाला मी गोल करणार किंवा तिसरा पर्याय मी टिकमार्क करणार. तर आपला ऑप्शन तिसरं हे उत्तर बरोबर आहे. इथं आपला प्रश्न पूर्ण झालेला आहे. नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन गणिताबरोबर भेटूया.